नमस्कार मंडळी, तर आज आपण तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूटही वापरलं आहे. तर हे संक्रांतीमध्ये बनवले जातात, वाटले जातात, तर नक्की घरी बनवा. तर त्यासाठी मी ते तीळ घेतलेले आहेत, ते आपण मोजून घ्यायचे आहेत. तर मी कपाच्या मापाने इथे करते, तुम्ही कोणत्याही प्रकारची वाटी सेट केलात तरी चालेल. तर 1 कप मी इथे तीळ घेतलेले आहेत, व्यवस्थित कटोकट भरून घ्यायचे, म्हणजे माप एकदम व्यवस्थित येतं, कारण आपला पाक पुढे बनवणार आहोत आपण, त्याच्यामध्ये गोडीचं प्रमाण व्यवस्थित राहतं यासाठी. तर 1 कप मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि आता आपण ते भाजून घेणार आहोत. तर व्यवस्थित एक पॅन घ्यायचं, त्याला छान असं गरम करायचं, मग त्याच्यामध्ये आपल्याला हे पांढरे तीळ घालायचे आहेत. आणि पांढरे तीळ घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि मग ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त डार्क भाजायचे नाही आहेत, हलके हलके भाजले पाहिजेत, म्हणजे त्याच्यातून हलकं तेल सुटतं, मी पुढे दाखवेन तुम्हाला. आणि थोडासाच असा कलर चेंज होतो तिथपर्यंतच भाजायचे आहेत, खूप जास्त भाजायचे नाहीत. तर मी आता इथे गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत, कारण ते आपण गार करायचे आहेत. तर तुम्ही चमच्याला बघू शकता, हे तिळाचं तेल आहे, जे आपण भाजतो तेव्हा ते रिलीज करतो तेल, ते आहे. इथपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि आता मी शेंगदाणे भाजते आहे, अंदाजे शेंगदाणे भाजून घ्यायचे, कारण आपण शेंगदाणे मोजणार नाही आहोत, त्याचं कूट करणार ते मोजणार आहे, म्हणजे एकदम ॲक्युरेट आपलं प्रमाण होतं. तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला अगदी डाग पडेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, कुरकुरीत होईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा कलर त्याचा चेंज झाला आहे, त्याच्यातून वाफ आलेली आहे. तर मी आता एका छोट्या सुपामध्ये त्यांना काढून घेते, पूर्ण त्यांना गार करायचं आहे. तर शेंगदाणे गार होत आहेत तोपर्यंत आपण गूळ किसून घेऊया. तर पाकासाठीचा जो गूळ येतो तो घ्यायचा आहे. जर तुम्ही दुकानदाराकडे पाकाचा गूळ म्हणून मागितला तर तुम्हाला इझिली तो अवेलेबल होईल, म्हणजे हा थोडाफार चिकट असतो नॉर्मल गुळापेक्षा. तर तो गूळ इथे घ्यायचा आहे, तो मी इथे किसून घेतला आहे. शेंगदाणे छान गार झालेत, हातामध्ये चोळल्यानंतर सालं अगदी सहज वेगळी झाली की समजायचं आपले शेंगदाणे एकदम व्यवस्थित भाजले गेलेत. तर मी सगळी सालं इथे काढून घेतलेली आहेत आणि एका मिक्सरच्या जारमध्ये सगळे शेंगदाणे घालून आपल्याला हलके त्याला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सर आहे तो चालू बंद करत आपल्याला याला बारीक करायचं आहे, खूप जास्त पावडर करायची नाही, थोडे थोडे असे दाणे त्याचे राहिले पाहिजेत. तर आता आपल्याला हे जे शेंगदाण्याचं कूट आहे ते मोजून घ्यायचं आहे. 1 कप तीळ आपण घेतले तर मी ते 1 कप शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. इथे बघू शकता कुठे कुठे आपले अख्खे दाणे डाळी असे आहेत आणि कुठे कुठे त्याचं असं पावडरसारखं झालेलं आहे. असंच आपल्याला पाहिजे, एकदम परफेक्ट आहे. तर मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये याला काढून घेतलं आहे. तर 1 कप शेंगदाण्याचं कूट आणि 1 कप तीळ आहेत, म्हणजे 2 कप एकूण साहित्य आहे आपल्याकडे. तर त्याच्यासाठी 2 कपच गूळ येणार. इथे सेम सेम प्रमाण असतं, म्हणजे गोडीचं प्रमाणही व्यवस्थित राहतं आणि पाकही आपला व्यवस्थित होतो. तर मी 2 कप इथे गूळ घेतलेला आहे. गूळ किसून यासाठी घ्यायचा म्हणजे त्याचं माप व्यवस्थित मोजलं जातं.
तर त्याच्यामध्ये आता आपल्याला 2 टेबलस्पून पाणी घालायचं आहे. पाणी इथे खूप जास्त घालायचं नाही, खरं घालायचं पण आहे, खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर पाक खूप कडक होतो, नॉर्मल असं चावायला खूप त्रास होतो त्याला. त्यामुळे आपल्याला इथे पाणी घालून पाक तयार करून घ्यायचा आहे. तर हलकासा असा गूळ वितळायला लागला की मग आपल्याला याच्यामध्ये चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्याने पाकाला अशी शाईन येते आणि लाडू खूप छान दिसतात, म्हणून घालायचं आहे. आणि व्यवस्थित तूप पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं गुळामध्ये. आणि गॅस मात्र बारीक ठेवायचा, अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर गूळ जळण्याची शक्यता असते आणि लाडू कडवट लागतात. ते बघा मी आतमध्ये मिश्रण घेत, म्हणजे कडेचं मिश्रण आहे ते आतमध्ये घेत एकसारखं ढवळत आपल्याला हा पाक शिजवायचा आहे, नाहीतर कुठे जास्त होतो कुठे कमी होतो, एकसारखा होत नाही पाक. त्यामुळे व्यवस्थित मिक्स करत एकसारखं ढवळत आपल्याला मंद गॅसवरती हा पाक शिजवून घ्यायचा आहे. बघा व्यवस्थित बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपला पाक ऑलमोस्ट तयार होत आलेला आहे. तर आपण आता याला चेक करूया. तर चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये किंवा कोणत्याही प्लेटमध्ये गार पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडेसे ड्रॉप टाकायचे पाकाचे आणि चेक करायचं. म्हणजे पाक जेव्हा गार होतो 100% तेव्हा त्याला कळतं की तो तयार झाला की नाही, यासाठी गार पाणी घ्यायचं. तर बघा ते असं चिकचिकीत होतं, त्यामुळे तो पाक तयार झाला नव्हता. पुन्हा मी 1 मिनिटभर शिजवलं आणि परत चेक करते. जर तसंच ठेवलं तर गूळ असा चिकट होतो, म्हणजे पाक चिकट होतो आणि लाडू असा चिकचिकीत होतो. त्यासाठी पाक एकदम परफेक्ट पाहिजे, असा पाकाचा छान गोळा तयार झाला पाहिजे. तो जर प्लेटवर वरून टाकला तर असा टणकन आवाज आला पाहिजे, म्हणजे आपला पाक एकदम परफेक्ट झाला आहे. इथे गॅस बंद करायचा नाही तर पाक पुढे जातो. आणि गॅस बंद करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण शेंगदाण्याचं कूट तयार करून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि जे तीळ भाजून घेतले होते ते घालायचे आहेत. पाक गरमच असतो, त्यामुळे गॅस चालू ठेवायची काही गरज नाही, पण जेव्हा गॅस बंद करतो त्यानंतर हे घातलं तरी चालेल. आणि ही पुढची प्रोसेस आहे ती फास्ट करायची, पटपट ते पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं, नाही तर त्याची गुठळी तयार होते. व्यवस्थित पाकामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच लाडू वळायला घ्यायचे आहेत, कारण हे मिश्रण आहे ते घट्ट होतं. तर पूर्ण लाडू वळून होईपर्यंत मिश्रण आहे तसं राहण्यासाठी एक ट्रिक आहे. तर त्यासाठी काय करायचं, एक हे जे आपण पॅन घेतले ते पॅन कोणत्या भांड्यामध्ये व्यवस्थित फिट बसतं त्या भांड्यामध्ये चांगलं पाणी गरम करून घ्यायचं आणि त्या गरम पाण्यावरती हा पॅन ठेवायचा ज्याच्यामध्ये आपण हे मिश्रण मिक्स केलेलं आहे. म्हणजे आपले पूर्ण लाडू वळेपर्यंत ते आहे तसं मिश्रण राहतं. हाताला तूप लावून घ्यायचं, म्हणजे हाताला आपल्या चिटकत नाही. आणि तुम्हाला जेवढा गोळा पाहिजे, म्हणजे लाडू लहान मोठा पाहिजे त्यानुसार मिश्रण घेऊन त्याचा गोळा करायचा. लाडू पटपट तयार होतात ह्याचे, त्यामुळे पटपट करायचे.
शाईन बघा किती छान आले. आणि एकसारखे लाडू करायचे. तिळाचे लाडू खूप मोठे नसतात, ह्याच साईजचे असतात, ते ह्याच साईजचे छान दिसतात. तरीही तुमच्या आवडीने तुमच्याप्रमाणे तुम्ही कशीही साईज ठेवलात तरी चालेल. एकसारखे वळून घ्यायचे आणि लाडू तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. कलरही किती छान आलाय. तुम्हाला त्याचा मी आवाजही पुढे ऐकवेन. शाईन बघा किती छान आले. तूप घातल्यामुळे पाकाला एवढी छान शाईन येते. तर आवाज आहे का लाडवाचा? तर असा आवाज येतो मस्त अशी एकदम छान असे लाडू आपले परफेक्ट तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. घरी ट्राय करा, आवडली तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपींबरोबर आपण पुन्हा पुन्हा भेटू. Bye bye.